ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
शहाचं करायचं काय? अमित शहाचं करायचं काय? अमित शहाचं करायचं काय? परभणी पोलिसांचा, परभणी पोलिसांचा, परभणी पोलिसांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बहुजन समाज पार्टीचा, बहुजन समाज पार्टीचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा.
बहुजन समाज पार्टीचा, बहुजन समाज पार्टीचा. बहुजन समाज पार्टी सातारा जिल्ह्याच्या वतीनं माननीय जिल्हाधिकारी यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. निवेदनाचा विषय असा आहे की संसदेमध्ये जे असंविधानिक वक्तव्य केलेलं आहे, केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी केलेल्या वक्तव्याचा आम्ही पहिल्यांदा सातारा जिल्हा बहुजन समाज पार्टीच्या वतीनं जाहीर निषेध करतो. त्यांनी केलेले जे वक्तव्य आहे त्या वक्तव्यामुळे या देशामध्ये संविधान मानणारे करोडो लोक आहेत, या देशामध्ये बाबासाहेबांना मानणारे करोडो लोक आहेत, त्या सर्व लोकांच्या भावना दुखावलेल्या आहेत, त्यांचा अवमान झालेला आहे आणि त्या त्यांना झालेल्या वेदना त्याचा निषेध म्हणून आम्ही अमित शहाचा जाहीरपणे इथं निषेध करतो. आमची ह्या आंदोलनाच्या माध्यमातून अशी मागणी आहे की हा संविधानिक पदावर बसलेला माणूस जर संविधान निर्मात्याचा अवमान करत असेल, संविधानाचा अवमान करत असेल तर त्यांना या संविधानिक पदावर बसण्याचा कोणताही अधिकार नाही. आमची अशी मागणी आहे या निवेदनाद्वारे की प्रधानमंत्री किंवा भारतीय जनता पार्टी यांनी तात्काळ या माणसाला पदावरून निलंबित करावं. त्यांनी आजपर्यंत या विधानाबद्दल माफीसुद्धा मागितली नाही. सर्वात प्रथम त्यांनी या देशातील जनतेच्या भावना दुखावलेल्या आहेत, त्या देशातील जनतेच्या माफी मागितली पाहिजे. ज्या महापुरुषांबद्दल वक्तव्य केलेलं आहे ते वक्तव्य त्यांनी मागे घेतलं पाहिजे आणि असं होत नसेल तर या व्यक्तीला संविधानिक पदावर राहण्याचा अधिकार नाही, त्यांचा तात्काळ राजीनामा घ्यावा, त्यांना निलंबित करण्यात यावं अशी मागणी आज आम्ही सातारा जिल्ह्याच्या बहुजन समाज पार्टीच्या वतीनं करीत आहोत. जय भीम, जय भारत.
तुमचा समाजसेवक मिलिंद कांबळे आणि आता सध्याचा विद्यमान अ, आमदारकीला उभा राहिलो होतो विले इलेक्शनमध्ये बी एस पीमधून राष्ट्रीय पक्षातून उभा होतो.
अमित शहाने जी आता बेताल वाक्य केली, ती चुकीची वाक्य केली, म्हणजे आंबेडकरांच्या विषयी जे बोललं गेलं ते फार चुकीचं होतं आणि त्याची सजा म्हणून त्यांनी स्वतःहून राजीनामा द्यावा ही आमच्या सर्वांची इच्छा आहे. जर त्यांनी तो राजीनामा वगैरे नाही दिला तर मात्र आंदोलन कायम राहणार आणि मोर्चे काढून आंदोलनं करून आम्ही ते, नाहीतर शेवटला माझ्यापाशी पर्याय आहे उपोषणाचा. जोपर्यंत ते राजीनामा देत नाही तोपर्यंत मी शेवटचा निर्णय घेतलेला आहे. मग त्याचा फार मोठा उद्रेक होईल असे माझी पण उद्रेक होण्याचे, म्हणजे जो उद्रेक आहे तो होणारच आहे, तरी पण याची जाणीव त्या लोकांना, बी एस पीच्या लोकांना यावी आणि त्यांनी असं जाती दंगल माजवण्याचा प्रयत्न करू नये, बाबासाहेबांच्या नावांचा गैरवापर करून काय बदनामी त्यांची करू नये ही माझी इच्छा आहे. जर यातून जर काय साध्य त्या लोकांनी अजून बी त्यांनी माफी जर नाही मागितली अमित शहाने, तर मात्र फार मोठा उद्रेक होण्याची आमच्याकडून शक्यता आहे आणि ती होणारच.
Tan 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 tan. G केम आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. G Chem आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.